धन्य ब्रह्मायाचे लिखित आरती वचने परमार्थ, श्रवण पात्राचे श्री रघुनाथ स्वयं डुलत स्वानंदे.
वक्ता श्रोता यांना मौन पडायला पाहिजे, नाहीतर वक्त्याला मेळ लागाना आणि श्रोत्याला ताळमेळच लागाना. आपलं तर स्पष्ट मत आहे पहिल्यापासून आजपर्यंत. मी लोक म्हणतात रामायणात लोक झोपत येत, कीर्तनात लोक झोपत येत, झोपणाराचा दोषच नाही, झोपणाराचा दोष अजिबात नाही. तुम्हाला लोक जागा ठेवण्याची तेवढी तुमची ताकद नाही. स्पष्ट आरोप आहे. आपल्यात माझ्यात बी नसली तर आपल्या पुढे सुद्धा लोक झोपणारच. तुम्ही उगा आपलं मोले घातिले रडाया उगा रामाला सीता गेली. अरे ह्या तोंडाच्या काहीतरी तुम्ही काय त्याच्यात रंग आणणार? लोक झोपले कसे झोपत येत, कामून झोपत येत? स्पष्ट आरोप आहे आपला. माझ्या माझ्यावर सहित आपला आधी आपल्यावर आरोप असतो. कसे झोपतील लोक? तुम्ही त्यांना पटायसारखं सांगा ना. अरे तुम्ही रामायण सांगताना लोक झोपतात, एखाद्या गोष्ट सांगायला लागलं तर लोक शंभर माणसं गोष्ट ऐकत होते. आमच्या इथे ते बुवा होते, गोसाई बुवा माधव बुवा, खरे खोटे, शंभर माणसं बसून गोष्टी ऐकत. उगा आता वाचा येते म्हणून बघितलं ना त्या ह्याच्यात जाऊन कुठं कशाला नाव घेऊ, वाचा येतं म्हणून ना वाचायला तर आखी पब्लिकच आता सुशिक्षित आहे ना. अशिक्षित कोण आहे? त्याला काय स्वर पाहिजे, त्याला काय ताल पाहिजे, त्याला काय लय पाहिजे, त्याच्यातला अनुस्वार कळाला पाहिजे. काना बी कळाला, अनुस्वार बी कळाला, आणि ते माझं नाव वाचायला एका चेष्टा आहे. पंचवीस लाख त्यांनी खर्च केले आणि तुम्ही तेवढी रात्र वाया घालवली, तो का न्याय आहे का? ते कळायला पाहिजे ना आपल्याला. मला पहिल्यापासून आपल्याला खोटे लोकांवर दम निघत नाही. सत्य ती सत्यच आहे ना. अरे आपल्याला आपलं लेकरू शिकवायचंय, लोकांच्या लाकडावर कशाला शिकविता? आपण लाकडं आणा, ते तासायला फुटलं तर दहा फुटू द्या आपले, का लोकांचे लाकडं फोडिता? सुताराचं लेकरू लोकांच्या लाकडावर शिकवायचं. काय झालं? आऊतखोड फुटलं. नाही नाही, आऊतखोडच वळकर होतं. अरे आमचं तिकडं खुटावटा ते आणायला तिथून. मग मला काय सांगायचं, जिच्याशी ते ओळखून घ्या. समजने वाले को इशारा काफी आहे.
बा कळालं? बस कळालं सगळ्याला. मग वाचायला लक्ष्मण आहे, ववीवर येतो, वाचायला लक्ष्मण आहे. सीता अशोकवनात आहे, लंकेत, हनुमान जवळ आहे. दोघाची कथा लक्ष्मण वाचतोय आणि वाचित असताना राम उड्या मारतोय. कंठी प्रेम दाटे, नयनी निरलोटे, हृदयी प्रगटे. अरे ऐकत आणि आपल्याला वाटलं पाहिजे आपण अयोध्येत आहे. पंचवटीची कथा सांगताना आपल्याला वाटलं पाहिजे आम्ही पंचवटीत आहे. अशोकवनाचं चित्र असं रंगवा की मी त्या अशोकवनात बसलोय, सीता माझ्या पुढे आहे, असं चित्र रंगवा ना. तसं चित्र आमच्या लक्ष्मणाला वाचण्यातून रंगविलं. वाचण्यातून बसलेला राम ताटकून उठला. काय ब्रह्मदेवाचं ज्ञान आहे. आता ब्रह्मदेवाचं ज्ञान काय सोपं आहे का? ज्ञाने उपदेशीला चतुरानन, ज्ञानच देवानं ब्रह्मदेवाला दिलंय. त्याच्यामुळे त्यानं कसं लिहिलं असेल हे सांगायची गरज नाही. आणि ते ऐकलं, मारुतीरायाला मिठी मारली, म्हणले हनुमान काय धन्य माय बापू, माणसानं माता माऊलीनं आपल्या पतीला नवाजावा आणि पतीनं सुद्धा आपल्या मालकिनीला नवाजावाच. राम म्हणला हनुमान काय माझी बायको रे, सोन्याच्या लंकेत गेली, त्याच्याकडे काय नाही तरी सुद्धा माझ्यासारख्या वनवासी रामाचं भजन तिथं करतीये. कुठं करती? त्याच्या नगरीमध्ये, त्याच्या गावात जाऊन माझं भजन करतीये. धन्य धन्य ती पतिव्रता आहे. खात्री कुणा दिली? आपण सुद्धा म्हणायचं नाही समजलं, आपण तसं नाही म्हणेल काय माझ्या पदरात पडली, उगा बळच गोळ करायची आली. मावल्या हो, आपण सुद्धा म्हणायचं नशिबाने आम्हाला असका चांगला गुणवान पती मिळाला म्हणायचंच. आम्ही तसं म्हणणारच नाही. मी होते म्हणून, मी होते म्हणून ह्याच्यापाशी दुसरी असती तर सगळ्याच सारखंच आहे, सगळ्याच सारखंच आहे. अरे तसा आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास रामाला होता पतीबद्दल, पत्नीबद्दल, आणि पत्नीला सुद्धा विश्वास होता रामाबद्दल. तुम्हाला सांगतो, आता टाइम आहे आपल्याला, अर्धा तास टाइम आहे. रामाचं लग्न झालं, लग्न झाल्यावर वरात घरी आली. बघा लक्ष धरासारखी गोष्ट आहे. आणि ते असं पराती हाणायचं होतं ना तवा बी होत ना. हा, जे रामानं परातीला टोला दिला, उथरंडीच्या तिकडे पराती. तिथलं सांगतो मी तुम्हाला, काल विषय माहित नसला का तुम्ही अयोध्या कांडाचा शेवटचा अध्याय वाचा, अयोध्या कांडाची सांगतेचा अध्याय. आणि ज्यावेळेस सीता मागून आली, अनागुळ सीता मागून आली आणि सीता तिथं पाया पडायला गेली. कशाच्या? देवाऱ्याच्या. देवाऱ्याच्या पाया पडायला गेली आणि देवाऱ्याच्या पाया पडायला गेल्यावर तिथं अशी सोन्याची लक्ष्मी केली होती. पूजाला असते ना रंगनाथ, पांडुरंग, काय नु देव, हे ते देव असते ना देवाऱ्यावर. आता ज्याचे त्याचे आपले आपले देवारे वेगळे असतील. कोण कुणाचा देव कुणाचा बघतोय, कोण कुणाचा बघतोय, आपले आपले देव वेगळेच ना देवाऱ्यावरचे. मग तिथं ही पाया पडायला गेली. कोण? राम पाया पडलं, सीता पाया पडली. तर तिथं सीता पाया पडल्यावर त्या लक्ष्मी होती का, मूर्तिमंत लक्ष्मी तयार झाली. मूर्तिमंत बाई उभा राहिली पुढं. सीता म्हणली, वाल्मिक ऋषीनं तर लिहिलं एक पत्नी व्रत आहे रामाचं म्हणून, आणि तर माझ्या आधी देवाऱ्यावर बसली म्हणली. माझ्या आधी. सीतेच्या डोळ्याला पाणी आलं. पदरचं नाही, आद्या वाचून बघा तुम्ही. हा, सीता रडायला लागली ना, म्हणली वा एवढं मोठं धनुष्य मोडून आलंय, सवत माझ्या पुढंच आहे की आरती करायला. लक्ष्मी म्हणली रडू नको, मी तुझी सवत नाही, मी या घरातली. मग घरात काय असावं लागती? लक्ष्मी. का नवऱ्याला सुनाला सासूला सगळ्यालाच भांडणारी लक्ष्मी असती का? असती का? अरे जी सहन करती धरती, स्त्रीला धरतीचं रूप दिलेलं आहे. धरतीचं, स्त्रीला धरतीचं रूप दिलंय. धरतीनं सहनच करावं लागतंय. विष्ठा मुत्रे गांजीती. पृथ्वीवर आपण जोडा घालून पृथ्वी तुडवा तरी सुद्धा धान्य देणार, देते का नाही? अरे बैल फिरवा त्याच्यावर तरी सुद्धा त्या खळ्यातून धान्यच बाहेर येणार. तसं स्त्रीचं रूप असावं लागतंय. ती स्त्री होती आणि वनात नेले, तिकडं राजा रावणात नेले तरी सुद्धा भजन कुणाचं? रामाचंच करीत होती. मग त्याला म्हणायचं तुका म्हणे पतिव्रतान तिची देवावरी सत्ता, पतिव्रते जैसा भरतार परमान आम्हा नारायण तैशा परी. तुम्हाला आम्हाला जसे माऊली दादा का तसं पतिव्रतेला आपला पती देवापेक्षा देवाच्या पाया माऊली नाही पडली तरी चालन, महाराजाला चहा नाही पाजला तरी चालन, महाराजाला जीव नाही घातलं तरी चालन, पण पती हा परमेश्वर आहे, त्याला जीव घालणं, त्याची सेवा करणं याच्यासारखा माता मावल्याचा दुसरा देव देव नाही. आणि पुरुष मंडळीला किती बी तीर्थयात्रा केल्या, कुंभमेळे केले, काय नो केले, आणि घरी जर मायबापाकडे नजर उचलून नाही बघितलं, तू कुंभमेळ्यात मेलास तरी तू नरकात गेल्याशिवाय राहणार नाहीस. मायबाप हेच केवळ काशी आहे. मायबाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. तीर्थाला जायची गरज नाही, पंढरपूरला सुद्धा नाही.
सावता बाबा पंढरपूरला गेले होते का? कुठं होते? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मग सावता बाबाकडे देव गेले का देव सावता बाबाकडे आले? देव आले का रे? अरे पुंडलिकाच्या तिथं पांडुरंग होता का? पुंडलिकानं स्वयं कुणाची सेवा केली महाराज? मायबापाची. मग मायबापासाठी देव आला का पुंडलिकासाठी देव आला? मायबापाची सेवा केली. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी होनी झाला यता नीज प्रेम बक्षी भक्ता. आणि घ्या घ्या आता म्हणत असे, मायबापापेक्षा मोठं दैवत जगात नाही. मायबाप ज्याचे जिते आहेत तवर त्यांची सेवा करा, मेल्यावर दगडाला दुधाच्या आंघोळी घालू नका.
परिचोनी सीता उपस्थिती ऐकता हनुमंताची ख्याती.
कीर्ती
संतोषिनी श्री रघुपती हर्षे मारुती आलिंगी.
सीता होती का?
पत्रकार गोवर्धनजी बडे.
सीता होती तिथं ना? अरे.